नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. ग्रामविकास मंडळ किन्हईगाव येथील ग्रामस्थांनी देहूरोड नगर परिषद होणे व स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळण्याबाबत बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हनुमान मंदिर सभा मंडप किन्हईगाव येथे देहूरोड कॅन्टोन्मेंट विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. यामध्ये ग्रामविकास मंडळाच्या बबन पिंजन, सचिन पिंजन, नितीन पिंजन, सागर रंगनाथ पिंजन, सागर माणिक पिंजन, शरद जगताप, निलेश शेंडगे आदी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपोषणकर्त्यांच्या देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड बरखास्त करून राज्य सरकारने देहूरोड नगर परिषदेची स्थापना करावी, स्थानिक भूमिपुत्रांना देहूरोड भागातील सर्व अम्युनिशन डेपोमध्ये रोजगार मिळण्यात यावा, पालखी महामार्ग श्री क्षेत्र देहू ते देहूरोड लवकरात लवकर चौपदरीकरण करण्यात यावा, स्थानिक लोकांना नव्याने घर बांधण्यासाठी व दुरुस्त करण्यासाठी परवानगी द्यावी, स्थानिक शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्यापूर्वी जमिनी ब्रिटिशांनी बळजबरीने घेतल्या होत्या, परंतु याचा मोबदला गावातील व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना तुटपुंजा स्वरूपात मिळाला. आज रोजी शेतकरी पूर्णपणे भूमिहीन झाला आहे. तर या भूमिपुत्रांना केंद्र सरकार व राज्य सरकारने 12.5% इतका परतावा द्यावा. भूमिहीन शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून भूमिहीन प्रमाणपत्र देण्यात यावे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सरकारी योजनेचा लाभ सर्व देहूरोड पंचक्रोशीतील जनतेला मिळावा. देहूरोड नगर परिषद व्हावी व केंद्र सरकारने रेड झोन हद्द अम्युनिशन डेपोच्या सीमा भिंतीपर्यंतच सीमित ठेवावी. भूमिहीन झालेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना केंद्र सरकारने व राज्य सरकारने नोकरीत प्राधान्य द्यावे, या प्रमुख मागण्या केल्या होत्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.